Sindkhed हे गाव सन 2015पर्यंत हे गाव जगाच्या नकाशावर दिसत असलं तरी माणसाच्या मनाच्या नकाशावर मात्र कुठंच दिसत नव्हतं. त्यातच उदय झाला गरिबीची जाण असलेल्या एका तरुणाचा. तो तरुण म्हणजे सिंदखेडचे आप्पाभाऊ कदम. नावाने अनोळखी व्यक्तीला आप्पा हे नाव एखाद्या बुजुर्ग माणसाचे वाटत असले तरी वयाने तरुण असलेले आप्पाभाऊ हे आपल्या बालपणापासून गरिबीच्या झळा सोसत असताना गावातील असुविधांचे साक्षी होते. आप्पाभाऊ हे आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी नाशिकला गेले. आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर त्यांनी नाशिक येथे बऱ्यापैकी जम बसवला, पण त्यांना गावाच्या मागासलेपणाचा विचार स्वस्थ बसू देत नव्हता. गावाचा विचार आला की त्यांच्या दृष्टिक्षेपास पडायचा तो असंख्य असुविधांचा डोंगर. गावात सांडपाण्याची विल्हेवाट लावण्यासाठी नाल्यांच्या सुविधांचा अभाव होता. पिण्याच्या स्वच्छ पाण्याची व्यवस्था नव्हती. गावातील प्रमुख रस्त्यांची तर बिकट अवस्था झालेली होती. गावातील शिक्षणाची पूर्णपणे वाट लागलेली. या सर्व असुविधांच्या प्रश्नांची उत्तरं तरुण मित्रांसोबत शोधत असताना गावातील तरुणाईने आप्पाभाऊंना सांगड घातली ती ग्रामपंचायतची निवडणूक लढवण्याची आणि यातूनच उदय झाला तो भाऊंच्या राजकीय कारकिर्दीचा. आईच्या माध्यमातून ग्रामपंचायतसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. गावकऱ्यांनी जीवाचं रान करीत आईचा प्रचार केला. दिवस उजाडला तो मतदानाचा. गावाच्या विकासाची आस असलेल्या तरुणांना तर तो दिवस म्हणजे जणू सण वाटू लागला. प्रत्येकाची मतदानासाठी लगबग चालू झाली. मतदान आनंदात पार पाडले. लोकशाहीला मानाचा मुजरा घातला गेला आणि अखेर मतमोजणीचा दिवस निघाला तो विकासाची किरण घेऊन येणाऱ्या लखलखत्या सूर्याने. आईच्या नेतृत्वावरील पॅनलला बहुमत मिळाले आणि गावकऱ्यांनी दिनांक 9/9/2015ला आईच्या गळ्यात माळ घातली ती थेट सरपंच पदाचीच. आप्पा भाऊ गावाचा विकास करतील ही स्वप्ने गावकऱ्यांनी उराशी धरून हा सर्व खटोटोप केला होता. त्यांच्या या स्वप्नांना तडा न जाऊ देता विकास कामं गावात व्हायला पाहिजे म्हणून भाऊंनी जिल्ह्यातील मोठमोठ्या सर्व पक्षीय नेत्यांच्या भेटी घ्यायला सुरुवात केली आणि पक्षीय राजकारण बाजूला ठेवून विकासाची गंगा गावात कशी आणता येईल याचा विचार मनात घर करू लागली. यातूनच उदय झाला तो पंचक्रोशीत प्रसिद्ध झालेल्या टॅगलाईनचा. ती टॅगलाईन होती, ज्यांचं आमच्या गावावर लक्ष तोच आमचा पक्ष. भाऊ राजकारणात नवीन होते हे खरे, मात्र समाजकारणाची सुरुवात त्यांनी सन 1995मध्येच नाशिक येथे तुटपुंज्या पगारावर नोकरी करून बचत केलेल्या पैशातून गावातील प्रथम 3 क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन केली होती. तेव्हापासून आजपर्यंत ते हा उपक्रम राबवत आहेत. गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी गावकऱ्यांचे विचार बदलले पाहिजे. सर्वांगीण विकास कशाला म्हणतात हे त्यांना समजले पाहिजे. विकास काम करत असताना कुणीही अडथळा आणू नये हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून भाऊंनी स्वखर्चाने 100 गावकऱ्यांचा.